स्वागताने दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर मुंबई बाजूस अर्टिगा कार क्रमांक एम एच त्रेचाळीस जी एकोणनव्वद अठ्याऐंशी यावरील चालक पोलीस उपनिरीक्षक पार्क साईट पोलीस ठाणे मुंबई सूरज रामचंद्र चौगुले वैवर्ष पंचावन्न यांचे कारवरील नियंत्रण सुटून कार पहिल्या लेनच्या रेलिंगला जोरात धडकली हा अपघात एवढा जोरदार होता की अक्षरशः रेलिंगमध्ये कार घुसल्यामुळे गंभीर दुखापत झाल्याने चालकाचा जागीच मृत्यू झालाय आयआरबी पेट्रोलिंग देवदूत यंत्रणा लोकमान्य अँब्युलन्स महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा पळसपे यांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होत मदत कार्य केले पोलीस अधिकाऱ्याच्या अपघाती निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते हा संपूर्ण घटनाक्रम पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलाय ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद